बंद करो.
बंद करा, बंद करा.
नायलॉन मांजा बंद करा.
बंद करा, बंद करा.
नायलॉन मांजाचा वापर बंद करा.
बंद करा, बंद करा. नायलॉन मांजा बंद करा.
बंद करा, बंद करा.
नायलॉन मांजा बंद करो. बंद करो, बंद करो. नायलॉन मांजा बंद करो. बंद करो, बंद करो.
बंद करा, बंद करा. नायलॉन मांजाचा वापर बंद करा.
नायलॉन मांजा बंद करो.
बंद करा. नायलॉन मांजाचा वापर बंद करा. बंद करा, बंद करा. नायलॉन मांजाचा वापर बंद करा.
बंद झालेच पाहिजे. बंद करा. बंद बंद झालंच पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
नायलॉन मांजाचा वापर बंद झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
पक्ष्यांची जीवितहानी थांबलीच पाहिजे.
थांबलीच पाहिजे, थांबलीच पाहिजे.
नायलॉन मांजा विकणाऱ्याचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
नायलॉन मांजा विकणाऱ्याचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
नायलॉन
झालाच पाहिजे. खाली ठेवा, खाली ठेवा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या. नायलॉन मांजा बंद झालाच पाहिजे. नायलॉन मांजा बंद करा, बंद करो. नायलॉन मांजा बंद करा, बंद करो, बंद करो. नायलॉन मांजा बंद करा, बंद करो, बंद करो. झालाच पाहिजे. बंद करो. नायलॉन मांजा बंद करो.
संक्रांती हा गोड आणि गोड खाण्याचा सण आहे, गोड मनवण्याचा सण आहे. अशा संक्रांतीला काळीमा फासते ते नायलॉन मंजामुळे अनेकांचे जीव या नायलॉन मंजामध्ये गेलेले आहे. या इनोसेंट पशुपक्षी जे काही बोलू शकत नाही असे पशुपक्षी लाखोनी आपल्याला पडलेले पतंग उडवल्यानंतर दिसतात. आज आम्ही दरवर्षी 8 वर्षांपासून नायलॉन मांजाच्या विरोधात आम्ही मोहीम चालवतो आहे. मागील 2 वर्षापासून शहराचे अध्यक्ष प्रशांतजी पवार यांच्या माध्यमातून हा मोर्चा काढून आम्ही जनजागृती आणि दुकानदारांना आम्ही सांगतोय की नायलॉन मांजाचा विक्री करू नका आणि वापरही करू नका. तरी देखील आपल्याला आढळत असेल की नायलॉन मांजा तरी शहरामध्ये उपलब्ध राहतो. यासाठी अनेक कारवाई देखील प्रशांत भाऊंच्या माध्यमातून झालेल्या आहे. तरी देखील आम्ही पूर्ण प्रयत्नाने नायलॉन मांजा बंद करण्यासाठी, त्याची विक्री न होण्यासाठी आणि लोकांनी न वापरण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. आम्हाला विश्वास आहे की या जनजागृतीमुळे हळूहळू हा नायलॉन मांजा कमी होईल आणि लोकांचे प्राण वाचतील. सर्वप्रथम हे महत्त्वाचं आहे की जनजागृती करणं, लोकांपर्यंत ही गोष्ट पोहोचणं आणि त्या माध्यमातून कार्य होणं. आमची परत एक मागणी आहे की जे नायलॉन मांजा वापरताना सापडतील, जे विक्रेता करताना सापडतील त्यांना वन्य कायद्यानुसार त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि नॉन बेलेबल ऑफेन्सेस वन्य कायद्याचे वाईल्ड लाईफमध्ये असल्यामुळे यानंतर कधीही कोणी नायलॉन मांजा वापरण्याची हिंमत करणार नाही.
ज्या पद्धतीने.